नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. पंधरा नोव्हेंबर नंतर टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ होणार. टोमॅटो बाजारावर वाढणार, पन्नास ते साठ रुपयाच्या किलोवरती जाणार. मागणी आणि पुरवठा, अतिवृष्टी आणि निर्यात या तीन कारणांमुळे टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी येणार. सध्याचे टोमॅटो दर जर आपण बघितले तर तीस ते चाळीस रुपयापर्यंत आहे, परंतु आता टोमॅटो बाजारामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला टोमॅटो मार्केट पनवेल या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, कॅरेटप्रमाणे जर आपण बघितलं तर हजार अकराशे रुपये कॅरेट पनवेल असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सर्व ठिकाणी आता टोमॅटो बाजारभावाचा वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीनंतर आता टोमॅटो बाजारभाव थोडेसे थंडावले होते, परंतु आता नोव्हेंबरच्या मधल्या टप्प्यामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरासरी जो टोमॅटोचा दर वीस ते तीस रुपये होता, आता तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत टोमॅटोचे बाजारभाव येऊन टेपले आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला साठ सत्तर रुपयापर्यंत सुद्धा टोमॅटो बाजारभाव बघायला मिळू शकतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, पावसाळ्याचा सीझन आता संपलेला आहे. पावसाळ्यातला जो लागवडी होते या संपल्यानंतर आता हिवाळा चालू झाला आहे. दुसऱ्या सीझनमध्ये अजून थोडासा टाइम आहे. या पंधरा ते वीस दिवस टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळणार आहे. त्यातल्या त्यातमध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली होती. अतिवृष्टीनंतर मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत होता. आत्ताच्या मितीला आपण जर बघितलं, महत्त्वाच्या मार्केटमध्ये बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. श्रीरामपूर तीन हजार, संगमनेर पस्तीसशे रुपये, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर चार हजार, कळमेश्वर अडीच हजार, राहता सत्तावीसशे रुपये. जो बाजारभाव पंधरा ते वीस रुपयापर्यंत होता, आता मंगळवेढा तीन हजार छत्तीसशे रुपये, मुंबई नागपूर तीन हजार, अशा पद्धतीने आता बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. बारामती जळोती किंवा कामठी सव्वीसशे रुपयापर्यंत अपडेट केलेली आहे. पनवेलमध्ये सहा हजार, जळगावमध्ये तीन हजार अशा पद्धतीचा बाजारभावामध्ये आपल्याला ट्रेड पाहायला मिळत आहे. पनवेलमध्ये आज सर्वाधिक साठ रुपयाच्या दरात बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये उरलेल्या मार्केटमध्ये सुद्धा चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत आपल्याला बाजारभावाचा ट्रेडिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, नुकसानीमुळे टोमॅटो बाजारभाव थोडासा स्थिरावलेला होता, परंतु आता दिवाळीनंतर निर्यात चालू झालेली आहे. आयात निर्यात मोठ्या प्रमाणात होत आहे. टोमॅटो महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे. गुजरात मार्केट असेल, दिल्ली मार्केट असेल, राजस्थान मार्केट असेल, इकडून टोमॅटोला चांगली मागणी येत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्रातील टोमॅटो चाळीस पन्नासच्या घरात जाणार आहे. कॅरेटप्रमाणे आपण बघितलं पा एक हजार ते अकराशे बाराशे रुपयापर्यंत सुद्धा कॅरेट टोमॅटोची आता जाण्यास सुरुवात होणार आहे, कारण क्या या सीझनला मोठ्या प्रमाणात लागवडी कमी असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टीमुळे रोपांची आणि जे काही पिकं आहे फळांची नुकसान झालेली होती. अशा परिस्थितीत आता टोमॅटो बाजारभाव कसा ट्रेंड करणार आहे हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट अशी आहे, आता बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रातील सर्व मार्केटमध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे, संगमनेर मार्केट असेल, पनवेल मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, जुन्नर मार्केट असेल, नारायणगाव मार्केट असेल, ओतूर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, सर्व ठिकाणचा टोमॅटो बाजारामध्ये आता वाढ होणं अपेक्षित आहे.
याचे महत्त्वाचे तीन कारण आपण सांगितलं, अतिवृष्टी, निर्यात आणि नुकसान. पावसाळ्यानंतर मोठ्या प्रमाणात करपा सुद्धा आता टोमॅटोला आला होता, या करप्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आता इथून पुढे बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आवक घटली आहे, लागवड कमी, परराज्यात चांगली मागणी आणि अतिवृष्टी. सोलापूर कांदा मार्केट असेल वाढलेला आहे. त्याच पद्धतीने आता टोमॅटो मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात Solapur tomato market, Nashik tomato market, Pune tomato market, Mumbai tomato market, Beed tomato market, आवक, लागवड, परराज्यात चांगली मागणी आणि अतिवृष्टी या चार कारणामुळे मोठ्या प्रमाणात टोमॅटोमध्ये आपल्याला ट्रेंडिंग आता येताना सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. त्याचबरोबर कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अतिवृष्टीनंतर मोठ्या प्रमाणात पिकांचे बाजारभाव आता वाढायला सुरुवात झाली आहे. सोयाबीनचे बाजार वाढले, कांद्याचे टोमॅटो बाजार वाढले, त्याचबरोबर तुरीचे बाजार वाढले, कापूस सुद्धा वाढलेला आहे. अशा परिस्थितीत आता टोमॅटो सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.